अहिल्यानगर जिल्ह्याच्या दक्षिण भागाला कृषी क्रांतीचे स्वप्न पूर्ण करणाऱ्या सव्वीस हजार दशलक्ष घनफूट क्षमतेचे राहुरीचे मुळा धरण सत्त्याण्णव टक्के भरल्याने मुळा नदीपात्रात पंधराशे क्युसेकने पाणी सोडण्यात आलं आहे. मागील वर्षी बारा ऑगस्टला धरण भरले होते, त्यावेळी मुळा धरणातून तीन हजार क्युसेकने मुळा नदीपात्रात पाणी सोडण्यात आले होते. गेल्या दोन दिवसात मुळा धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस कोसळल्याने मुळा धरणाच्या पाण्याचा साठा पंचवीस हजार एकशे अठ्ठावन्न दशलक्ष घनफूट इत एवढा झाला, म्हणजे सत्त्याण्णव टक्के मुळा धरण भरलं आहे. मागील वर्षी मुळा धरण बारा ऑगस्टला भरलं होतं, तर यावर्षी मुळा धरण बावीस ऑगस्टला भरलं आहे. पंधरा ऑगस्टला धरण भरेल असा अंदाज नागरिकांनी व्यक्त केला होता, परंतु जुलै महिन्यात धरण परिसरात जोरदार पाऊस पडल्याने धरण परिचालन सूची निर्देशानुसार मुळा नदीत पाणी सोडल्याने मुळा धरण उशिरा भरलं. मुळा धरणाची एकूण साठवण क्षमता सव्वीस हजार दशलक्ष घनफूट आहे. दिनांक बावीस ऑगस्ट रोजी धरणातील पाणीसाठा पंचवीस हजार दशलक्ष घनफूट एवढा झाला असून धरणात चार हजार क्युसेसने आवक सुरू आहे. मुळा धरणाच्या जलाशय परिचालन सूचीनुसार सोळा ते एकतीस ऑगस्ट या पाणी काळात पाणीसाठा चोवीस हजार आठशे पंचावन्न दशलक्ष घनफूट एवढा नियंत्रित ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे दिनांक बावीस ऑगस्ट रोजी मुळा धरणातून मुळा नदीपात्रामध्ये पंधराशे क्युसेकने विसर्ग करण्यात आला. सध्या मुळा धरणाचा साठा पंचवीस हजार अठ्ठावन्न असून धरणपात्रात कोतुळ भागातून तीन हजार एकशे एकोणीस क्युसेकने पाण्याची आवक येत असून डावा कालवा चारशे त्रेचाळीस क्युसेक, उजवा कालवा चौतीसशे क्युसेक आणि वांबोरी चारीस ब्याण्णव क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे. आपत्कालीन परिस्थितीत आवश्यकता भासल्यास टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवण्यात येईल, असं मुळा पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी म्हटलं आहे. मुळा पाटबंधारे अभियंता विलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली धरणाच्या सगळ्या दरवाजातून पाणी सोडण्यात आलं. यावेळी शाखा अभियंता राजेंद्र पारखे, सागर अलवणे, सलीम भाई शेख, हरिश्चंद्र यांच्यासह विभागातील कर्मचारी उपस्थित होते. मुळा नदीकाठच्या सर्व नागरिकांना, वस्त्यांना सुरक्षिततेसाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीपात्रातील अचल मालमत्ता, वाहने, पशुधन, शेती अवजारे आणि इतर मनुष्य उपयोगी संसाधने सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच नदीपात्रात प्रवेश न करण्याबाबत इतर कोणतीही जीवितहानी, वित्तहानी होणार नाही याबाबत दक्षतेच्या सूचना देण्यात आल्या. त्यासोबतच संबंधित ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, तहसील कार्यालयांना याबाबत सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.